नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया कढीतले मेथी गोळे. अगदी टेस्टी आणि छान अशी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी आता एक जुडी मेथी, हळद, लाल तिखट, मीठ, आलं लसूण पेस्ट, 2 चमचे बेसन आणि ताक घेतलेला आहे. सर्वप्रथम मेथीमध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊया आणि सर्वत्र मेथीला लावून घेऊया आणि छान असे मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकूया. चवीनुसार इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि सर्व मेथी आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून त्याचा गोळा तयार होईल असं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. गोळा होत नसेल तर आपण त्यामध्ये अजून थोडंसं बेसन पीठ ॲड करून व्यवस्थित मळून घेऊया. आता आपला छानसा गोळा होत आहे, म्हणजे मिश्रण हे रेडी आहे. हाताला तेल लावून घेऊया आणि गोळे तयार करूया. आता छान प्रकारे गोळे तयार करून घेऊ. एकदा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता आपले गोळे तयार आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता कढी करण्यासाठी मी इथे अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे मी बेसन पीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा इथे हळद टाकलेली आहे आणि इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. आता हे व्यवस्थित ताक आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता कढी करायला घेऊया. त्यासाठी मी कढीमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होताच 1 चमचा मी इथे मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा मी इथे जिरे टाकून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, त्यामुळे छान चव येईल. आता आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित पेस्ट तयार करायची आहे. तर आता त्यामध्ये ताक टाकून घेऊया आणि सतत ढवळून घेऊया, जेणेकरून आपली कढी चांगली होईल. हे सर्व आपल्याला लो फ्लेमवरच करायचं आहे. कढी व्यवस्थित मिक्स करून झाली की थोडंसं मीडियम फ्लेम करून त्याला उकळी येऊ द्या. कढीला चांगली उकळी आली तरच आपले मेथी गोळे चांगले होतील.
तुम्ही बघू शकता आपल्या कढीला किती चांगली उकळी आलेली आहे. तर आता हे उकळीमध्येच आपल्याला मेथी गोळे टाकून घ्यायचे आहे. मेथीचे आपण पराठे तर नेहमीच करतो, तर एकदा ही पण रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आता आपले मेथी गोळे टाकून झालेले आहेत, तर लो फ्लेम करून झाकण ठेवून घ्या आणि शिजू द्या. शिजल्यावर मेथी गोळे हे आपसुकच वर येतात. तुम्ही बघू शकता आपले मेथी गोळे वर आलेले आहेत, म्हणजेच आता चांगल्या प्रकारे ते शिजलेले आहेत. 5 ते 10 मिनिटं आपण अजून त्याला शिजवून घेऊया. आता कोथिंबीर टाकून सर्व करूया. आपले मेथी गोळे रेडी आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. Thank you.